नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये Transition Feed एक फॉर्म्युला सांगितला होता. तर आज आपण Transition Feed किंवा मग जो गाभण काळातील जो ट्रान्झिशन फेज असतो त्यामध्ये एक संतुलित आहार द्यावा लागतो किंवा मग डिकॅड व्हॅल्यू मायनस असलेला आहार द्यावा लागतो. तर त्या संदर्भात आज आपण हा दुसरा फॉर्म्युला बघणार आहोत. त्या दिवशी एक सांगितला होता, आज हा दुसरा. आणि त्यासोबतच आपण हिरवा चारा किती द्यायचा किंवा कसा द्यायचा, त्यासोबतच वाळलेला चारा किंवा कोरडा चारा कसा द्यायचा, किती द्यायचा, ते पण आज आपण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला काही विसरू नका. तर आज आपण दुसऱ्या फॉर्म्युलामध्ये काय करायचं, पहिल्या फॉर्म्युलामध्ये पण 30 किलो आपण मक्का घेतली होती. या फॉर्म्युल्यामध्ये पण 30 किलो मक्का घ्यायची आहे. त्यासोबतच 10 किलो हरभरे घ्यायचे, गावरान हरभरे घ्यायचे 10 किलो वाळलेले. त्यासोबतच 10 किलो गव्हाचा भुसा किंवा कोंडा, गव्हाचा भुसा किंवा कोंडा 10 किलो. त्यासोबतच 10 किलो मुगाच्या शेंगाचे टरफलासहित चुरी, तर ती घ्यायची आहे 10 किलो. आणि 10 किलो मोहरीची पेंड किंवा ढेप म्हणतात, कोणी पेंड म्हणतात, तर मोहरीची पेंड 10 किलो. आणि 20 किलो सरकी पेंड घ्यायची आहे. हे झालं टोटल झालं 90 किलो. त्यासोबतच 5 किलो सोयाबीन घ्यायचं आहे. सोयाबीन कसं घ्यायचं तर ते रोस्ट केलेलं म्हणजे भाजून काढलेलं. ते भाजायचं कुठपर्यंत, तर जोपर्यंत आपल्या त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत त्याला भाजायचं आणि ते घ्यायचं आहे 5 किलो. त्यासोबतच महत्त्वाचा घटक म्हणजे जो आपलं खोबरं असतं, वाळलेलं खोबरं, तर त्या खोबऱ्याचे तुकडे किंवा मग त्याचा किस हा घ्यायचा आहे 2 किलो. आणि त्यासोबतच bypass fat 1 kilo, mineral mixture 1 kilo आणि हळद घ्यायची आहे अर्धा किलो. त्यासोबतच यीस्ट पावडर घ्यायचं 250 ग्रॅम आणि टॉक्सिन बाइंडर हे घ्यायचं 250 ग्रॅम. असं हे आपलं 100 किलोचं प्रमाण आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण 100 किलो आहाराचं किंवा खाद्याचं प्रमाण दिलं होतं. या व्हिडिओमध्ये पण आपण हे 100 किलोचं प्रमाण दिलेलं आहे. तर परत एकदा सांगतो, 30 किलो मका, 10 किलो हरभरे, 10 किलो गव्हाचा कोंडा किंवा भुसा, 10 किलो मुगाचे टरफलासहित सुरी, त्यासोबतच 10 किलो मोहरीची पेंड किंवा ढेप, त्यासोबतच 20 किलो सरकी पेंड किंवा ढेप, 5 किलो भाजून काढलेली सोयाबीन, 2 किलो नारळाचा वाळलेल्या नारळाचा किंवा खोबऱ्याचा वाळलेल्या खोबऱ्याचा किस किंवा तुकडे, त्यासोबतच 1 kilo bypass fat, 1 kilo mineral mixture, अर्धा किलो घरगुती हळद, 250 ग्रॅम ईस्ट पावडर आणि 250 ग्रॅम टॉक्सिन बाइंडर पावडर, हे सर्व प्रमाण एकत्र करून घ्यायचं. आणि ते कसं द्यायचं तर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे मागे की गाभण काळातील काळजी कशी घ्यायची, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की किती आहार द्यायचा. हा ट्रान्झॅक्शन फेज जो असतो हा याचा कालावधी साधारण 3 आठवडे, प्रसूतीच्या 3 आठवडे अगोदर आणि प्रसूतीनंतर 1 आठवडा असा हा 28 दिवसाचा कालावधी असतो. या कालावधीमध्ये आपण हा आहार द्यायचा असतो. या आहारामुळे काय होतं तर ती दुधावर व्यवस्थित येते, दूध भरपूर प्रमाणात वाढतं म्हणजे त्याची कॅपॅसिटी जिथपर्यंत आहे त्या कॅपॅसिटीपर्यंत दूध वाढतं. त्यासोबतच पुढील प्रसूती किंवा पुढील याच्यासाठी प्रेग्नन्सीसाठी ती पूर्णपणे तयार असते. त्यासोबतच तिची रोगप्रतिकार शक्ती ही खूप चांगली असते. तर ह्या आहारासोबत आपण आता हिरवा चारा कसा द्यायचा, तर हिरवा चारा आपण हा जो आहार बनवलेला हा डिकेड व्हॅल्यू मायनस किंवा मग कमीत कमी असलेला आहार आपण बनवलेला आहे. तर यासोबतच आपल्याला जो हिरवा चारा द्यायचा आहे तो पण डिकेड व्हॅल्यू हा कमीत कमी असलेला हिरवा चारा द्यायचा आहे. तर तो कसा आहे, तर काय करायचं आपण एक तर हिरवा चारा जो देतोय 20-25 किलो देतोय त्याचा 50% करायचा आहे, म्हणजे 50% द्यायचा आहे. किंवा मग आपल्याकडे जर मुरघास असेल सायलेज तर ते द्यायचं आहे. सायलेजमध्ये काय डिकेड व्हॅल्यू खूप कमी प्रमाणात असतात हिरव्या चाऱ्यापेक्षाही, तर आपण मुरघास देऊ शकतो या ट्रान्झिशन फेजमध्ये. त्यासोबतच वाळलेला चारा हा 4 ते 5 किलो दिला पाहिजे दिवसभरात, कारण या ट्रान्झिशन फेजमध्ये जास्त आहार देऊ नये, कारण वासरा किंवा मग त्या गर्भाला आतमध्ये फिरण्यासाठी मुबलक जागा मिळायला पाहिजे, म्हणून आपण हा आहाराचं प्रमाण कमी केलं पाहिजे. तर आणि हा आहार देताना 3 तास अगोदर जे आपण जो खाद्य बनवलेलं आहे संतुलित, तर हेच हा जो संतुलित आहार आहे हा 3 तास अगोदर भिजू घातला पाहिजे आणि 3 तासानंतर तो द्यायचा. देताना काय करायचं तर 2 किलो वाळलेला चारा आणि हे पशुखाद्य आपण जे बनवलंय आता ते, त्यासोबतच 5-7 किलो मुरघास किंवा मग हिरवा चारा हे मिक्स करून याचं TMR बनवून जर दिलं तर खूप छान असतं. तर या पद्धतीने जर आपण दिलं तर नक्कीच आपल्या गाई म्हशीची प्रसूती व्यवस्थित होईल, जार व्यवस्थित पडेल आणि पुढील दुधावर येण्यासाठी तिला काही अडचण येणार नाही. त्यासोबतच पुढील प्रेग्नन्सीसाठी, नेक्स्ट वेतासाठी किंवा मग तिचे हिटवर येणं किंवा मग गाभण राहण्यासाठी सुद्धा हा आहार खूप चांगला असतो. तर याचा वापर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.